प्युअर सिल्कमध्ये 1100ला 3 Kurti.
सुंदर आहे कलर हा.
मेंटेनन्स झिरो आहे मॅडम. पूर्ण Partywear पीस. हे फुल स्लीव्ज आहे मॅडम.
हा फार आवडला होता सगळ्यांना.
हेवी डिमांडिंग कलर असतो. याचं लाइनिंग वगैरे पण आपण देतोय 2500ला 2.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Ratna Creations या शॉपमध्ये. सध्या यांच्याकडे Sale चालू आहे. आज आपण यांच्या शॉपमधील सेलमधील कुर्ता आणि कुर्ता सेटचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
Ratna Creation सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ह्यावेळेस रेनी सीझनमध्ये सगळ्यात धमाकेदार Offer आपण आणत आहोत. दरवर्षी आपल्याकडे असतात कुर्तीसाठी Offer, पण यावेळेस पण कुर्तीमध्ये रेग्युलर व्हरायटी असते. यावेळेस काहीतरी वेगळं आणलेलं आहे. फॅन्सी कुर्तीचे सगळ्या चिकन आहे, सिक्वेन्स आहे, हेवी फॅब्रिकमध्ये आहे, कलकत्ता वर्कमध्ये आहे, मसलिनमध्ये आहे. सगळ्या 1100ला 3 धमाकेदार ऑफरमध्ये Kurti आता तुम्हाला दाखवतोय.
1100ला 3.
1100ला 3 Kurti. फॅब्रिकची पूर्ण गॅरंटी असणार आहे. पॅटर्न तुम्ही पाहू शकता समोर आहे. पूर्ण डिजिटल प्रिंट आहे ही. याच्यात कमीत कमी 20 ते 25 डिझाईन मिळतील तुम्हाला.
नेकला लेस आहे, लेस पॅटर्न.
नेकला लेस आहे, सिक्वेन्स आहे, खाली बॉर्डर आहे.
अच्छा, आणि स्लीव्स पण
स्लीव्ज पण यावेळेस 3/4 आणि फुल दोन्ही स्लीव्ज आहे याच्यात.
3/4 स्लीव्ज आहेत. अच्छा, फुल स्लीव्स पण आहेत.
हा, फुल स्लीव्ज पण आहे.
ओके
आता कन्सेप्ट खूप रनिंग आहे, फुल स्लीव्हचं कन्सेप्ट चालू आहे ते आहे.
ओके. आणि याच्यात कुठलीही Kurti घ्या, 1100ला 3.
कोणती Kurti घ्या, एका साईजमध्ये 3, 1100ला 3 Kurti.
आणि ह्याच्या साईज कुठल्या आहेत आपल्याकडे?
M to XXXL पर्यंत आहे madam.
M to XXXL.
हे पहा प्रिंट किती सुंदर आणि छान आहे.
Digital print आहेत सगळ्या.
आणि सगळ्या हा डिजिटल प्रिंट आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे याच्यावर बॉटममध्ये कोणतेही मॅचिंग होतील, इवन ब्लॅक होईल, व्हाईट होईल, जसं तुम्ही घ्याल ते मॅचिंग होईल.
हां, मॅचिंग कुठल्या होतील
याला काही वेगळं काही घेण्याची गरज नाही स्पेशली त्याच्यासाठी. मी व्हिडिओमध्ये काही जास्त दाखवू शकत नाही, फक्त एक तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवतोय.
सॅम्पल म्हणून दाखवत आहे.
डिझाईन बऱ्याचशा व्हिजिट करा, मिळून जातील तुम्हाला. आणि प्रीमियम क्वालिटी, सगळ्यात मेन म्हणजे प्रीमियम क्वालिटी.
प्रीमियम क्वालिटी
अशातल्या पण Kurti आहे प्युअर मसलिनमध्ये,
मसलिनमध्ये.
Partywear piece, pure muslin, pure सिल्कमध्ये.
हा सुंदर दिसतोय ब्लॅकमध्ये.
याला ग्रे ब्लॅक आहे. वर्कची पण फिनिशिंग पाहाल तर तुम्ही एकदम सुंदर, सोबर, डिसेंट आहे. याची मार्केट व्हॅल्यू आहे मॅडम आता 700 ते 800 रुपये.
हो, सिंगल पीसमध्ये.
सिंगल पीस घ्यायला गेले तर 700-800च्या खाली मिळणार नाही. याचं स्लीव्ज कन्सेप्ट पाहाल रेग्युलरमध्ये, एल्बो स्लीव्जला हे डिझाईन दिलेले आहे.
स्लीवची डिझाईन पण वेगळी आहे.
हे पण 1100ला 3 मध्ये.
आणि हे पण 1100ला 3. याचं लाइनिंग वगैरे पण पाहिलं, अस्तर वगैरे प्रॉपर दिलेलं आहे.
हां, लाइनिंग पूर्ण याला.
फॅब्रिकमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही आहे, क्वालिटी सुंदर दिलेली आहे. परत याला इंटरलॉक वगैरे याला पण तसंच दिलेलं आहे, सेम डबल दोन्ही साईडला इंटरलॉक स्टिचिंग प्रॉपर आहे.
हो,
याच्यात पण कलर डिझाईन बऱ्याच आहेत. याच्यात पण हां, सेममध्ये कलर डिझाईन मिळेल.
सेममध्ये कलर्स मिळतील ना आपल्याला? सेममध्ये. हां
हे पाहा, यातले कलर्स वगैरे एकदम सुंदर आणि रिच. तुम्ही मोठा मोठी फंक्शनमध्ये वगैरे वेअर करू शकता असे कलर डिझाईन.
हां, छोट्या मोठ्या फंक्शनला छान दिसणार आहे.
हे पाहून घ्या, प्युअर सिल्कमध्ये
प्युअर सिल्कमध्ये
सगळ्यात हेवी डिमांडिंग कलर असतो आणि एनी टाइम चांगला दिसतो असा कलर, छान सुंदर.
चांगला दिसतो हा.
वर्कची फिनिशिंग पाहाल तर वर्कमध्ये बिलकुल पण तुम्हाला हे नाही दिसणार आहे आणि विथ वर्क पण पूर्ण अस्तरमध्ये पॅक आहे ऑलरेडी, पूर्ण अस्तर.
याची नेक, हां, प्रत्येकाची नेक पॅटर्न वेगळा आहे, म्हणजे नेक डिझाईन पण.
प्रत्येकाला नेक राऊंड नेक आहे, काहीला व्ही नेक आहे, हाय नेक, सगळे कन्सेप्ट आहे. हा पण एक कलर पहा मॅडम, एकदम सुंदर आणि रिच कलर.
हां, सुंदर शेडिंग पण आहे.
बॉटममध्ये पीच कलर वगैरे वेअर केला ना एकदम सुंदर दिसेल.
हां, सुंदर दिसेल.
आणि फक्त 1100ला 3 मध्ये, म्हणजे एकदम चीप रेटमध्ये आता ही सगळी.
हो, आणि याचं काम पण खूप छान आहे. गळ्यावरचं प्रत्येकाचं काम खूप छान.
प्रत्येकाला वर्क जे आहे ते प्रत्येकाला वेगळं येणार आहे, सेम कशालाच नाही आहे. म्हणजे प्रत्येक पीसच वेगळा पाहायला मिळेल तुम्हाला शॉपमध्ये आल्यावर.
हो, प्रत्येक पीस वेगळा आहे.
हा सगळ्यात हिट आणि जोरदार आयटम आहे चिकनमध्ये.
चिकनमध्ये.
फ्रंट ओपन कन्सेप्ट आहे.
हां,
याच्यात सगळे मिळतील तुम्हाला single single pieces.
Single piece मिळते.
M to XXXL sizes available आहे याच्यात पण.
कॉलर आहे याला गळ्याला,
काहींना कॉलर नेक येईल, क्लोज नेक कन्सेप्ट आहे, काहींना राऊंड नेक कन्सेप्ट आहे.
राऊंड नेक पण येईल.
पूर्ण प्रॉपर फिनिशिंगमध्ये माल आहे.
ह्याच्यात पण सायझेस मिळेल आपल्याला.
याच्यात पण साईजेस सगळ्यांमध्ये अवेलेबल आहे. याचं पण स्टिचिंग वगैरे प्रॉपर असणार आहे, इंटरलॉक स्टिचिंग, सुंदर कन्सेप्ट आहे. आणि प्युअर कॉटनमध्ये पण आहे. याच्यात प्युअर कॉटन, प्युअर जॉर्जेट, तिन्ही चारही फॅब्रिक्स आहे. प्युअर जॉर्जेटमध्ये, हां, प्युअर जॉर्जेटमध्ये हेवी वर्कमध्ये पूर्ण चिकन वर्क.
प्युअर जॉर्जेटमध्ये.
याची मार्केट व्हॅल्यू आहे मॅडम, आज तर मार्केटमध्ये घ्यायला गेले तर 700 750च्या खाली मिळणार नाही आहे.
हां,
स्लीव्स प्युअर जॉर्जेटची आणि स्लीव्सला वर्क ब्रॉडलेसमध्ये एकदम सुंदर.
स्लीव्हला पण वर्क आहे.
हे पण सगळ्या सिंगल सिंगल पीसेस आहे याच्यामध्ये माझ्याकडे, त्यामुळे 1100ला 3. कमीत कमी 150 ते 200 डिझाईन्स अवेलेबल आहे सगळ्यांमध्ये माझ्याकडे.
1100ला 200 पर्यंत डिझाईन अवेलेबल आहे.
हां, आणि याला ज्याला अस्तरची गरज असणार आहे त्याला अस्तर असणारच आहे.
त्याला अस्तर आहे. ओके, सुंदर आहे कलर हा, लेमन कलर,
खूप छान पीसेस आहे. आता हे चालू आहे मॅडम चिकनमध्ये सिक्वेन्स,
sequin, full partywear.
पूर्ण Partywear पीस. हे पण 1100ला 3 मध्ये.
फार छान आहे दिसतो, हा फार छान दिसतो.
तुम्ही एक पण वर्कची फिनिशिंग पाहाल तर एकदम सुंदर येईल. चिकन सिक्वेन्स पण मॅचिंग कन्सेप्टमध्ये पूर्ण. असले पण पीसेस असणार आहे मॅडम प्युअर सिल्कमध्ये. प्युअर सिल्कवर हँडवर्क आहे.
हां, प्युअर सिल्कमध्ये हँडवर्क, त्याचं फिनिशिंग खूप छान आहे.
हे सगळे 1100ला 3, सगळे 1100ला 3, कोणतीही घ्या.
1100 3. हा खूपच सुंदर म्हणजे हा तुम्ही ऑफिसमध्ये पण घालू शकता आणि फेस्टिवलसाठी पण घालू शकता, म्हणजे छोटे मोठे फंक्शनला जाऊ शकता.
Yes. व्हाईट कलर डिमांडिंग असतो खूप, व्हाईटमध्ये लवकर मिळत नाही स्टॉक, तर तुम्ही पाहू शकता.
व्हाईट. हो, ह्याच्यात साईज मिळेल ना थोडी मोठी साईज?
सगळ्यांमध्ये काही ना काही साईज मिळेल, फक्त डिझाईन चेंज होऊ शकते थोडीफार.
डिझाईन चेंज होऊ शकेल. ओके,
याला खालची बॉर्डर पहा किती ब्रॉड बॉर्डरमध्ये स्कर्ट बॉर्डर दिलेली पूर्ण, एकदम छान आणि सुंदर अशी. आणि ती पण सिक्वेन्स आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित दिसणार नाही सिक्वेन्स, पण सिक्वेन्स सगळ्यांमध्ये आहे.
हो, सिक्वेन्स आहे. हो, आणि चमकतंय दिसतंय ते,
हे सगळे जे फॅब्रिक दाखवले यांना आयर्नची वगैरे गरज नाही, फक्त मसलिनला थोडंफार गरज आहे, मेंटेनन्स त्याला लागेल फक्त.
गरज नाही आहे. हां,
बाकी सगळे हे रिऑन फॅब्रिकमध्ये, हेवी रिऑन फॅब्रिकमध्ये वर्क आहे. याला पण सुंदर वर्क येईल, कपडा वगैरे प्रॉपर येईल फिनिशिंगमध्ये, हेवी रिऑन. याला मेंटेनन्स झिरो आहे मॅडम.
Zero maintenance.
हां, आयर्नची गरज लागत नाही, इझी वॉश करा, काहीच करा हरकत नाही. सगळ्यांना नेकला वर्क वगैरे, नेक कन्सेप्ट. आता याच्यात काही क्लोज नेक पण आहे, राऊंड नेक आहे, सगळे.
हां,
तुम्हाला मार्केटमध्ये हीच व्हरायटी 600 650ला मिळेल, आपल्याकडे 1100ला 3 Kurti. हे सगळं येस, Offer स्टॉक असेपर्यंत कमीत कमी 1.5 महिन्यात आहे आता Offer.
1100ला 3 Kurti. आणि Offer कधीपर्यंत आहे? स्टॉक असेपर्यंत.
हे स्टॉक संपले तर एक प्रिंट आणि डिझाईन पहा, हे फुल स्लीव्ज आहे मॅडम, एकदम छान अशी print, maintenance free fabric, neck concept पण रिच आहे, डीप नेक कोणतेच नाही आहे, Officewear वगैरे यूज करा, सुंदर आहे.
ओके, म्हणजे स्टॉक संपेल तर Offer संपेल. फुल स्लीव्हजमध्ये,
आणि फुल स्लीव्ज, स्लीव्जला पण अशी सिक्वेन्सची बॉर्डर आहे.
स्लीव्ज एकदम फुल स्लीव्ज आहे. हो, ऑफिस वेअरसाठी खूप मस्त आहे ते,
खूप छान Kurti, डिजिटल कन्सेप्ट आहे. बॉटम कोणतेही मल्टी कलर मॅच होतील असे बॉटम आहे. बॉटम नवीन परत रिपीट घ्यायला गरज नाही, तुमच्याकडे जे घरी असेल ते मॅनेज होईल.
गरज नाही.
हे पहा प्रिंट, हा पण फुल स्लीव्जमध्ये आहे.
फुल स्लीव्जमध्ये.
लेसची फिनिशिंग, नेकला बॉर्डरची फिनिशिंग वगैरे प्रॉपर आहे मॅडम. आणि फर्मा पण आपला प्रॉपर असणार आहे.
आणि ह्याच्यामध्ये सायझेस असतील available.
सगळ्यांमध्ये M to XXXL sizes आहे.
M to XXXL. Okay,
2500ला 2 ड्रेस, 2 ड्रेस, ते पण सुंदर आणि सोबर डिसेंट फॅब्रिक, ज्याची मार्केट प्राइस येते 1800 ते 2000 रुपये सिंगल ड्रेसची, आपण देतोय 2500ला 2.
2500ला 2 ड्रेस, 3 पीस सिंगलचे असेल.
हा दुपट्टा आहे, पूर्ण डिजिटल प्रिंट कॉटनमध्ये, प्युअर प्युअर जयपुरी कॉटनमध्ये.
डिजिटल प्रिंट कॉटनमध्ये.
दुपट्ट्याला सुद्धा बॉर्डर लेस वगैरे पाहाल तर एकदम फिनिशिंगमध्ये सुंदर लेस वगैरे. बॉटमही त्याचा सुंदर येईल.
बॉटमला पण लेस आहे.
बॉटमला पण लेस येईल. बॉटम पण सुंदर आणि डिजिटलमध्ये आहे.
डिजिटल प्रिंटमध्ये.
आणि हा ए line top.
A line.
Pure कॉटनमध्ये.
Anarkali type.
Anarkali A line टाईपमध्ये आहे.
ए लाईनमध्ये.
एकदम सुंदर. हा पण 1800 2000चा ड्रेस आहे, 2500ला दोनमध्ये पडणार आहे हा तुम्हाला.
2500ला जोडी मिळेल.
याच्यामध्ये कमीत कमी सगळ्या व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहे, पण तुम्ही समोर याल तर तुम्हाला अजून जास्त नक्की पाहायला मिळेल. आहे प्युअर चिनॉन फॅब्रिक. याची सेलिंग प्राइस असते अशी 2000 2200 रुपये. चिनॉन फॅब्रिकचं पॅन्ट विथ अस्तर.
लाइनिंग आहे पूर्ण.
हां, पॅन्टला पण लाइनिंग, दुपट्टा पण हेवी 2 मीटरचा फ्लोटिंग दुपट्टा येईल.
पॅन्टला पण आहे. दुपट्टा मोठा आहे याचा पूर्ण.
आणि हा ए लाईनमध्ये टॉप.
ए लाईनमध्ये.
याच्या स्ट्रेट कट पण येणार आहे. मी व्हिडिओमध्ये इतकी व्हरायटी दाखवणं मला शक्य नाही आहे.
स्ट्रेट कट पण आहे का? हां.
शॉपवर आला तर तुम्हाला नक्की सगळ्या व्हरायटी पाहायला मिळेल.
त्याचं गळ्याचं डिझाईन छान आहे.
हे सगळे 2500ला दोन.
2500ला दोन.
येस. व्हिडिओमध्ये आपण ही एक प्रिंट दाखवली होती मॅडम.
हां.
खूप त्याला चांगला जबरदस्त मी रिस्टॉक केलेला आहे.
रिस्पॉन्स मिळाला होता. हां.
शिफॉनचा दुपट्टा, प्युअर शिफॉनचा 2 मीटरचा दुपट्टा, पॅन्ट आणि प्युअर शिमरचा टॉप स्ट्रेट कटमध्ये.
Straight cut.
हे पण 2500ला दोनमध्ये.
2500ला दोनमध्ये.
2500ला दोन, डिजिटल प्रिंट.
हा फार आवडला होता सगळ्यांना.
सगळ्यात हीट आयटम आणि प्लस अस्तर आहे.
अस्तर पूर्ण अस्तर.
कस्टमरची याला कंप्लेंट येणार नाही, कारण झिरो मेंटेनन्स फॅब्रिक आहे.
ओके.